सर्वांना माझा सर्वप्रथम क्रांतिकारक जय भीम. माझं नाव कविता भोसले. मला तुम्ही ओळखत नसाल. कलाकाराला कोणताही पक्ष नसतो. कोणत्याही पक्षाचं विचारमंच त्याला मिळालं तर तो फक्त बाबा आणि माता रमाईबद्दलच प्रबोधन करतो आणि स्वतःचे विचार त्याच्या लेखनात, त्याच्या स्वरात सगळ्यांसमोर सादर करतो. तर मी माझ्या थोडक्या मोडक्या आवाजात तुमचं तुम्हाला ऐकवते. माझं नवीनच गीत येणार आहे, तर मी तुम्हाला ऐकवते. तुम्हाला आवडलं तर नक्कीच माझ्या चॅनलवर जाऊन लाईक आणि सबस्क्राईब करा. की अरे भुरट्यांनो, अरे भुरट्यांनो, आमची काय बरोबरी करताय, अरे भुरट्यांनो आमची काय बरोबरी करताय, आमचा इतिहास तर साऱ्या जगाने पाहिला. अरे भुरट्यांनो आमची काय बरोबरी करताय, आमचा इतिहास तर साऱ्या जगाने पाहिलाय. अरे माझ्या बा भीमाच्या त्या एका सहीसाठी, अरे माझ्या बा भीमाच्या त्या एका सहीसाठी तो गांधी पण उपाशी राहिलाय, तो गांधीजी पण उपाशी राहिले. त्या पेनाच्या टोकावर भूमी गरगर फिरवली, त्या पेनाच्या टोकावर भूमी गरगर फिरवली, भल्या भल्यांची भीमान तवा मस्ती जिरवली, भल्या भल्यांची भीमान तवा मस्ती जिरवली. त्या पेनाच्या टोकावर भूमी गरगर फिरवली, त्या पेनाच्या टोकावर भूमी गरगर फिरवली, भल्या भल्यांची भीमान तवा मस्ती जिरवली, भल्या भल्यांची भीमान तवा मस्ती जिरवली. माझ्या भीमाच्या पेनाची शान, माझ्या भीमाच्या पेनाची शान, नमले ज्ञानी किती विद्वान, नमले ज्ञानी किती विद्वान, वाचला पेनान गांधीचा प्राण, वाचला पेनान गांधीचा प्राण, सही करारावर जो मान, सही करारावर जो मान. जगण्या मरण्याची तारीख ती एका सहीनं ठरवली, जगण्या मरण्याची तारीख ती.